तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 12 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जीवा काव्या हे दोघं स्वयंपाक करायला किचनमध्ये येतात. जीवा काव्या त्यांना त्यांच्या पार्टनरबद्दल काय वाटतंय ते बोलून दाखवतात. जीवा म्हणतो, काव्या मला नंदिनीला कधीच दुखवायचं नाहीये, माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे. काव्याला एकदम कसं तरी होतं. जो जीवा आत्तापर्यंत आपल्यावरती प्रेम करत होता तो आता आपल्या मोठ्या बहिणीवरती प्रेम करतोय. तो इतका इझिली मूव्ह ऑन झालाय. काव्या त्याच्याकडे बघत राहते. तर येथे वसू रम्या आपल्या रूममध्ये येतात आणि त्यांना जे पुरावे सापडलेत ते सगळे बघत असतात. वसू म्हणते, रम्या आपण आहे ना हे सगळे पुरावे जरी पार्थला दाखवले किंवा घरातल्यांना दाखवले ना तर त्या सगळ्यांना वाटेल की हे आपण तयार केलेले पुरावे आहेत. आपल्याला हाती असं काहीतरी लागलं पाहिजे की ज्यामुळे पार्थ तुझा होईल आणि नंदिनी काव्या यांचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त होईल, असं काहीतरी आपल्या हाताला लागलं पाहिजे. पण काय असेल ते? ते दोघे बोलत असतात आणि वसूच्या पायाजवळ एक टॅटू आर्टिस्टचा नंबर सापडतो. जीवा काव्या यांच्या प्रेमाचे पुरावे होते त्याच्यामधलंच ते कार्ड असतं. वसू रम्याला ते कार्ड दाखवते. या पत्त्यावर जायचं आणि जीवाने कुठला टॅटू काढला होता हे शोधून काढायचं ते ठरवतात. तर इकडे काव्या आणि जीवाची चांगली मैत्रीण झालेली असते. काव्या जीवाला म्हणते, जीवा तू तुझ्या प्रेमाची कबुली दिली की नाही? तुझ्या मनातलं प्रेम कधी ताईला व्यक्त करून दाखवलं की नाही? जीवा म्हणतो, नाही ग, मला खूप भीती वाटते. काव्या म्हणते, नाही रे जीवा, हे बघ असं घाबरायचं नाही हा, बोलून मोकळं व्हायचं, जसं तू मला नाही का बोलला होतास. जीवाला ते आधीचे क्षण सगळे आठवतात. काव्या म्हणते, जाऊ देत. जीवा म्हणतो, मग काव्या तू पार्थवरती प्रेम करते का नाही? काव्या म्हणते, हो माझं पण खूप प्रेम आहे. जीवा म्हणतो, मग तू प्रपोज करायचं ना त्याला, नाहीतर त्याला सांगायचं. काव्या म्हणते, मला सांगायचंय रे, पण जोपर्यंत मनातलं साचलेलं सगळं बाहेर टाकत नाही, मी सगळं बोलून मोकळे होत नाही, तोपर्यंत मी माझा भूतकाळ सोडू शकत नाही आणि आपला भूतकाळ मला शांतपणे जगू देणार नाही. मला आपल्याबद्दल सगळं सांगायचंय. 16 डिसेंबरनंतर मी सगळं सांगून टाकणार आहे. काव्या तिथून निघून जाते. जीवाला वाटतं की आपण काव्याची मदत केली पाहिजे, पार्थवरती तिचं किती प्रेम आहे हे सांगायला हवं. तर आता या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर रम्या वसू फार्म हाऊसच्या स्टोर रूममध्ये आलेले असतात. त्यांना काव्या जीवा यांच्या प्रेमाचे सगळे पुरावे सापडतात. ते सगळं बघत असतात आणि रम्याच्या हाताला एक टॅब लागतो. रम्या तो टॅब चालू करते आणि त्यामध्ये जीवा काव्या यांच्या प्रेमाचे सगळे फोटो असतात, व्हिडिओज असतात. त्या दोघी ठरवतात की हे सगळे पुरावे, फोटोज, गिफ्ट सगळं घरी जाऊन दाखवायचं. रम्या वसू ते सगळं बघून खूप खुश असतात. रम्याला वाटतं की चला आता हे सगळे पुरावे दाखवल्यानंतर पार्थ काव्याला कायमचं सोडून देईल आणि त्यामुळे पार्थ माझा होईल, माझ्याशी लग्न करेल. त्या दोघी सगळे गिफ्ट्स, पुरावे सगळं बघत असतात आणि रम्याला आशाचा फोन येतो. रम्या तो फोन घेते. आशाताई विचारतात, रम्याताई मी रूममध्ये जाऊ का तुमच्या? तुमची रूम आवरू का? रम्या म्हणते, जा ग, आवर ग, काय सारखा फोन लावतेस? रम्या फोन ठेवणार. तेवढ्यात आशाताईंच्या मागे उभी असलेली मानिनी फोनवरती बोलत असते. तो सगळा आवाज रम्याला ऐकू जातो. रम्या आशाताईंना विचारते, मामी कोणाशी बोलते का फोनवर? काय झाले, कोणाशी बोलतेय? आशा सगळं सांगते. आशा म्हणते, ते चौघं नाही का कुर्गला जाणार होते, ती ट्रिप त्यांची कॅन्सल झाली, त्यामुळे ते आता फार्म हाऊसला जात आहेत. रम्या पटकन फोन कट करते आणि वसूला हे सगळं सांगते. वसू, रम्या खूप घाबरतात. रम्या विचारते, आई आता काय करायचं? वसू म्हणते, घाबरू नको, आपल्या बॅग्स कुठे आहेत? अगं आपल्या बॅग्समध्ये आपण हे सगळं सामान भरून टाकू आणि हे घेऊन जाऊ सामान. बॅग कुठे? त्या दोघींना दिसतं की आपली बॅग खालीच राहिली आहे. वसू म्हणते, रम्या जा लवकर बॅग वरती घेऊन ये. रम्या खाली धावत जाते आणि आपल्या बॅग्स घेऊन धावत आतमध्ये येते. त्याच वेळेला ती चौघांची गाडी तिथे येते. ते गाडीमधून खाली उतरतात. पार्थ, नंदिनी गाडीमधल्या बॅग्स काढत असतात आणि जीवा, काव्या हे समोर बघत असतात. मागच्या वेळेस आपण इथे आलो होतो तेव्हा शेकोटी पेटवली होती, छातीवरचा टॅटू जाळला होता. त्या सगळ्या जुन्या आठवणी जीवाला पुन्हा आठवतात. काव्या जीवाला धीर देते आणि ते सगळं विसरून जायला सांगते. तर इथे वसू सगळे गिफ्ट्स वगैरे बघत असते. ते गिफ्ट्स कोणाचे आहेत हे तिला अंधारात दिसत नाही. वसू लाईट ऑन करते आणि लाईट ब्लिंक करत असते. लाईट ब्लिंक होताना जीवा बघतो. जीवा विचार करतो की फार्म हाऊसवरती तर कोणी नाही आलं, मग आत्ता तिथे कोण असेल? जीवाला असं वाटतं की रम्या, वसू यांचंच काहीतरी काम असेल, त्या इथे आल्या असतील. जीवा ते वरती कोण आहे हे बघायला जातो. तर इथे रम्या, वसू बॅगमध्ये सगळे पुरावे भरतात आणि त्यांना जीवाची चाहूल लागते. त्या पटकन बॅग्स भरतात आणि धावत एका ठिकाणी लपून बसतात. जीवा वर येतो आणि स्टोर रूममध्ये येऊन सगळं चेक करतो. त्याला बॅगमध्ये काहीच दिसत नाही. जीवाच्या जीवात जीव येतो. तो जरा रिलॅक्स होतो. वसू, रम्या दबक्या पावलांनी कोणाची नजर पडणार नाही ना असं बघून तिथून पळून जातात. तर थोड्या वेळाने जीवा, काव्या, पार्थ, नंदिनी हे सगळे फ्रेश होऊन कपडे चेंज करून क्रिकेट खेळतात. क्रिकेट खेळत असताना जीवा नंदिनीला बॅटिंग शिकवतो. क्रिकेट खेळत असतानाच पार्थ, नंदिनी आपापल्या पार्टनरच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात आणि जास्त बोलण्याचा प्रयत्न करतात. तर इथे वसू, रम्या दबक्या पावलांनी घरी येतात. ते आपल्या बॅग्स घेऊन वर जात असतात आणि तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी विचारते, तुम्ही तर लग्नाला गेला होतात ना सकाळी, ते पण भांडून वाद घालून गेला होतात आणि इतक्या लवकर परत पण आलात? वसू, रम्या घाबरलेल्या असतात. आता काय खोटं कारण सांगायचं या विचारामध्ये असतात.
तर इथे सगळे क्रिकेट खेळून दमलेले असतात. पार्थ जीवा म्हणतात, नंदिनी काव्या जा ना स्वयंपाक करा, भूक लागली आहे. नंदिनी काव्या म्हणतात, नाही आम्ही स्वयंपाक करणार नाही, आम्ही रोज करतो, आज आम्हाला कंटाळा आला, आम्ही थकलोय. पार्थ म्हणतो, ठीक आहे आपण एक काम करू, आपण चिठ्ठ्या काढू, ज्यांची कुणाची 2 जणांची नावं येतील त्या 2 जणांनी स्वयंपाक करायचा. पार्थ चिठ्ठ्या टाकतो आणि नंदिनी एक चिठ्ठी उचलते. त्यात नाव असतं ते जीवा आणि काव्याचं. जीवा काव्या स्वयंपाक बनवायला जातात. तर इथे मानिनी रम्या वसूला विचारते की तुम्ही कुठे गेला होतात आणि अचानक एवढं लवकर कसं काय परत आलात? रम्या म्हणते, अगं मामी काय ना, आजकाल जीवा किती काम करतो, पार्थ पण मन लावून आधीपासून काम करतो आणि मामा मला सकाळी ओरडला, माझी प्रायोरिटी काम असलं पाहिजे मला कळलं आणि मी तसंही लॅपटॉप घेऊन गेले नव्हते, त्यामुळे मला काम पूर्ण करायचे म्हणून लग्न मी सोडून इथे निघून आले. रम्या वसू जे काही सांगतात त्याच्यावरती मानिनीचा काही विश्वास बसत नाही. मानिनीला डाऊट येतो की नक्कीच या दोघींचं काहीतरी चालू आहे, या दोघी अशा सहजासहजी बाहेर गेल्या नव्हत्या, यांची काहीतरी लपवाछपवी आहे. मानिनी ठरवते की यांची जी लपवाछपवी आहे ती शोधून काढायची. रम्या वसू आपल्या बॅग घेऊन वरती निघून जातात. रम्याची तुटलेली बॅग मानिनी बघते. मानिनी विचार करते की हिची बॅग सकाळी जाताना व्यवस्थित होती आणि ही तुटलेली बॅग तर नाही घेऊन जाणार, म्हणजे नक्कीच कुठेतरी काहीतरी बिनसले, हे शोधून काढलं पाहिजे. यांच्या बॅगेमध्ये काहीतरी असणार आहे. सकाळी जाताना बॅग हलक्या होत्या आणि आता आल्यानंतर बॅग जड आहेत, म्हणजे या बॅगमध्ये काहीतरी आहे. मानिनी हे काय आहे नेमकं ते शोधून काढण्याचं ठरवते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात म्हणजेच 12 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या जीवा स्वयंपाक करत असतात. जीवा म्हणतो, मला नंदिनीला कधीच दुखवायचं नाहीये, तिला सुखात ठेवायचंय, माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे. काव्याला आठवतं की जीवाचं आपल्यावर प्रेम होतं आणि आता आपल्या ताईवरती प्रेम आहे. तर इथे वसू रम्या सगळे पुरावे बघत असतात. वसू म्हणते, रम्या आपण घरातल्यांना हे पुरावे दाखवले ना तर कोणी विश्वास ठेवणार नाही, सगळ्यांना वाटेल की आपण हे आपल्या हाताने बनवले, आपल्याला काहीतरी ठोस पुरावा हवा, असा पुरावा की ज्यामुळे पार्थ तुझ्याकडे येईल आणि नंदिनी काव्या यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्याच वेळेला वसूला टॅटू आर्टिस्टचा पत्ता सापडतो. हा तोच पत्ता असतो जिथे जीवाने टॅटू काढला होता. वसू रम्या ठरवतात की आता या टॅटू आर्टिस्टकडे जायचं आणि जीवाने कुठला टॅटू काढला होता, कुठे काढला होता हे शोधून काढायचं. तर इथे काव्या जीवाला म्हणते, जीवा मनातलं प्रेम कधी व्यक्त केले की नाही? जीवा म्हणतो, नाही मला भीती वाटते. काव्या म्हणते, नाही घाबरायचं रे, बोलून मोकळं व्हायचं, मला नाही का सांगितलं होतंस तुझ्या मनातलं प्रेम, तसंच. जीवा विचारतो, आणि तुझं काय गं, तू दादावरचं प्रेम आहे ते सांगितलंस का? नाही रे जीवा, आपला भूतकाळ मला सुखाने जगू देत नाहीये, मला पार्थला आधी आपल्याबद्दल सांगायचंय, मनात साचलेलं सगळं मोकळं करायचंय आणि त्यानंतर प्रेमाची कबुली द्यायची आहे.